पंचवीस गुंठ्याचा प्लॉट, जबरदस्त फुटवा ग्रोथ प्लॉटची झालेली आहे. तेरा चाळीस तेरा ड्रिपमधून पाच किलो गेलेलं असल्या कारणाने झाडावर येणारी ग्रेनपी आणि तेज सर्वात भारी रिझल्ट. फुल सेटिंग चालू झालेले आहे. बघू शकता आपण, सर्व झाड निरोगी व एकही झाडाची मर झालेली नाही आहे पंचवीस गुंठ्याच्या प्लॉटमध्ये. लवकरच टोमॅटो हा आपला मार्केटला येतोय.